व्हॅलेंटाईन डे प्रेमाचा दिवस, पण या प्रेमकथेचा शेवट असा होईल याची कुणालाही कल्पना नव्हती. तो फक्त व्हॅलेंटाईन म्हणायला गेला होता, पण पुढच्या काही मिनिटात त्याच्या आयुष्याचा निर्णय दुसऱ्या घर दुसऱ्यांनी घेतला. घरच्यांनी दरवाजा बंद केला, हातात फुलांच्या माळा दिल्या आणि म्हणाले, आजच लग्न होणार. युवक ओरडत ओरडत म्हणाला, मी बाबांना न विचारता लग्न नाही करू शकत. तुम्ही हवं तर मला माझी चटणी करा, मला मारून टाका. पण कुणी ऐकलंच नाही. माला घेतल्या, सिंदूर भरवलं आणि दोघांचं लग्न झालं. आणि एक व्हॅलेंटाईन डेचं रूपांतर जबरदस्तीच्या लग्नात. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. पण प्रश्न एकच, हे प्रेम आहे की दबाव? व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी एका युवकाला आपल्या प्रेयसीला भेटायला तिच्या घरी जाणं खूप महागात पडलं. घरच्यांनी त्या प्रेमीला पकडलं आणि मग विवाह पार पडला त्याचा. एक व्हिडिओ सध्या वेगाने व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असा दावा केला जात आहे की व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी एक युवक आपल्या प्रेयसीच्या घरी गेला होता. तो व्हॅलेंटाईन विश करण्यासाठी तिच्या घरी पोहोचला होता, पण घरच्यांनी त्याला पकडलं आणि दोघांची जबरदस्त क्लास घेतली. प्रेयसीच्या घरच्यांनी सांगितलं की आता तुला हिच्याशीच लग्न करावं लागेल. यावर तो प्रेमी म्हणू लागला की मी बाबांना न विचारता लग्न नाही करू शकत, हवं तर तुम्ही मला मारून टाका, मला फाशी द्या, पण मी बाबांची परवानगी न घेता लग्न करणार नाही. त्यांनी साफसाफ नकार दिला. मात्र त्यानंतर मुलीचे घरचे मान्य झाले नाही. दोघांच्या हातात फुलांच्या माळा देऊन बाय त्यांचा लग्नविवाह करण्यात आला, सिंदूर भरून त्यांचा विवाह लावून देण्यात आला. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होऊ राहिला. तुम्ही पाहू शकता की दोघांचं लग्न जबरदस्तीने करण्यात आलं. त्यानंतर घरचे त्याला विचारतात आहे की आनंदाने खुशी राजीने लग्न केलं आहे ना, म्हणजे कमालच. एकीकडे जबरदस्तीने लग्न लावून द्यायचं आणि दुसरीकडे विचारायचं की मनापासून केलंय की नाही. या व्हिडिओ तुमचं म्हणणं काय आहे? या दोघांसोबत जे घडलं ते योग्य आहे का? यावर लोकांची वेगवेगळी प्रतिक्रिया येत आहे. काही जण कमेंट करत आहे की बरं झालं व्हॅलेंटाईन डेला सरप्राईज मिळालं, तर काही जण म्हणत आहे की जे झालं ते योग्य नव्हतं. शेवटी याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.